नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पीएम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर येथे पाहू शकता अठरा हजार रुपये खात्यात येणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा हजार रुपये येणार आहेत आणि फक्त याच शेतकऱ्यांच्या येणार आहेत, तर पाहूया कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. जाहीर जाहीर सुद्धा झालेली आहे. ई के वाय सी केली तरच हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. तर व्हिडिओला सुरू करूयात. तर येथे पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात सरकारी योजना हे आपलं चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत पीएम किसान सन्मान निधी योजनेमधील मोठी अपडेट. तर येथे पाहू शकता तुम्ही, एकत्रच अठरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा हजार रुपये जमा होणार आहेत हे पाहूयात. जर अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे महत्त्वाचे अपडेट चुकणार नाहीत. तर येथे पाहू शकता तुम्ही अठरा हजार रुपये कोणाला मिळणार, तर पाहूया आपण अठरा हजार रुपये हे कोणाला मिळणार. तर पहा, ज्या शेतकऱ्यांना बाराव्या हप्त्यापासून वीसव्या हप्त्यापर्यंतचे पैसे मिळाले नाहीत, बाराव्या हप्त्यापासून वीसव्या हप्त्यापर्यंतचे पैसे त्यांच्या खात्यात आलेले नाहीत, आता त्यांना थेट अठरा हजार रुपये जमा होणार आहेत. तर ही महत्त्वाची अपडेट पहा. तर येथे पाहू शकता हे पैसे एकूण नऊ हप्त्याचे आहेत. येथे पहा, हे पैसे एकूण नऊ हप्त्याचे आहेत. नऊ गुणिले दोन हजार बरोबर अठरा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. हप्ते न मिळण्याची मुख्य कारणे तर पहा, बँक खाते डी बी टी लिंक सक्रिय नसल्यामुळे, तसेच लँड सीडिंग डेटा अपडेट नसल्यामुळे, त्यामुळे हप्ते तुमचे येत नव्हते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ई के वाय सी पूर्ण केली नव्हती, त्याच्यामुळे तुमचे हप्ते आले नाहीत. आता ज्या शेतकऱ्यांनी ही तीन कामे पूर्ण केली आहेत त्यांचं पेंडिंग रक्कम एकत्र जमा होणार आहे. हे तीन कामं ज्या शेतकऱ्यांनी केली त्यांनाच हे अठरा हजार रुपये पडणार आहेत. तर येथे पहा पुढील अपडेट व सूचना. तर येथे पाहू शकता केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी ही माहिती दिली आहे. एकत्र पैसे जमा होतील, पण तारीख अजून जाहीर केलेली नाही. कदाचित पुढील एकवीसव्या हप्त्यासोबत ही रक्कम मिळेल. पुढील जो एकवीस हप्ता पडणार आहे त्याच्यासोबत ही रक्कम तुम्हाला भेटू शकते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना येथे पाहू शकतो तुम्ही. आपलं बँक खातं डी बी टी लिंक आहे का ते तपासायचं. ई के वाय सी आणि लँड सीडिंग पूर्ण केलं आहे का याची खात्री करा. पेंडिंग हप्ते असतील तर काळजी करू नका, थेट तुमच्या खात्यात अठरा हजार रुपये हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका.